संदीप कोतकर यांनी देखील आपले प्रोफाईलवरची चित्र बदलली, अभिषेकला समर्थन दिलं. त्यानंतर कुठेतरी एक टफ फाईट पुन्हा एकदा नगर शहरामध्ये पाहायला मिळाली. अनेक जी प्रलंबित कामं होती या सगळ्या कामांचा लेखाजोखा मांडला तर कुठेतरी जगतापांचं पारडं आजही जड आहे असं तरी एकंदरीत आज तरी वाटतंय. आत्ताच्या घडीला आपण जर विचार केला तर मला असं वाटतं एकंदरीत की जगतापांचं पारडं जड आहे.
महत्त्वाची हॉट सीट राहिलेली आहे नगर शहर, अहिल्यानगर हे मतदारसंघ. पण सुरुवातीला ही लढत छोटी वाटत होती, टफ फाईट नसेल, परंतु अचानक केडगाव उपनगरातील किंवा माजी महापौर संदीप कोतकर हे रिंगणात आले, त्यांनी अभिषेक कळमकर यांना मदत केली. याचबद्दल आपण प्रवीण सुरवसे यांना विचारूया की ही नगरची लढत कशी होणार आहे.
नक्कीच एकंदरीत आपण बघितलं की राज्यात अनेक ठिकाणी अशा चुरशीच्या लढती झाल्या, त्यापैकी नगर जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी चुरस पाहायला मिळते. यामध्ये प्रामुख्याने जसा उल्लेख केला की नगर शहराचा, तर नगर शहरामध्ये महायुतीकडून संग्राम जगताप हे रिंगणात होते, तर दुसरीकडं शिवसेनेचा एक बालेकिल्ला म्हणून समजला जात होतो. तर शिवसेनेला कुठेतरी ही सीट जाईल असं वाटत असतानाच कुठेतरी त्यांच्यात मतभेद झाले आणि त्यानंतर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटातील अभिषेक कळमकर यांना हे तिकीट जाहीर झालं. पहिल्यांदा ज्या वेळेस वाटलं की दुरंगी लढत आहेत, मात्र ऐन वेळेस ह्या उमेदवारीच्या रिंगणामध्ये संदीप कोतकर यांनी देखील इच्छुकता दाखवली. संदीप कोतकर हे ज्यावेळेस रिंगणात उतरणार अशी चर्चा सुरू झाली तर कुठेतरी तिरंगी लढत होईल, त्यानंतर ही लढत अत्यंत चुरशीची होणार असं कुठेतरी चित्र तयार झालं. पण काही तांत्रिक कारणास्तव किंवा त्यानंतर काही त्यांच्या पाठीमागं न्यायालयीन खटला वगैरे या सर्व गोष्टी पाहता कुठेतरी कोतकरांनी माघार घेतली. त्यानंतर त्यांच्या बाजूने सुवर्णा कोतकर या त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्या या रिंगणात उतरल्या. एकंदरीत आपण पाहिलं तर जगतापांसाठी ही कुठेतरी टफ फाईट वाटू लागली गेली. त्यानंतर आघाडीकडून पुन्हा एकदा अभिषेक कळमकर, ज्यांना की दादाभाऊ कळमकर यांचा पाठिंबा आहे, शरद पवारांच्या अत्यंत निकटवर्तीय म्हणून दादाभाऊ कळमकर यांना पाहिलं जातं, तर त्यांच्या घरी हे तिकीट गेल्यामुळं कुठेतरी पुन्हा एकदा चुरशीची लढत पाहायला मिळाली. मात्र संग्राम जगताप यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये केलेली विकास कामं पाहिले आपण तर कुठंतरी नगर शहरातलं वातावरण हे बदललेलं होतं, त्यांच्या बाजूने अनुकूल होतं.
ते बाजूनं होतं, परिस्थिती होती, परंतु अचानक संदीप कोतकर यांचा पाठिंबा देणं 2 दिवसात, त्याचा काही निवडणुकीवर थेट तिथे फरक पडेल का? कारण त्यांचा बालेकिल्ला आहे, ते तिथून नगरसेवक होते, त्याबद्दल सांगशील तू 2 दिवसात?
आपण म्हटलं संदीप कोतकरांनी पाठिंबा असा जाहीर काही केलेला नव्हता, मात्र सुवर्णा कोतकरांनी ज्यावेळेस माघार घेतली त्यावेळेस असं कुठेतरी वाटलं होतं की संग्राम जगताप यांना हा पाठिंबा दिलेला आहे.
तर त्यांनी
सोयऱ्या दायऱ्यांचं जे राजकारण आपण म्हणतो होतो त्या अनुषंगाने असं कुठेतरी तर्कवितर्क लावले जात होते की सुवर्णा कोतकरांनी म्हणजे कोतकरांनी हा संग्राम जगताप यांना पाठिंबा दिला, तर जगतापांचं पारडं जड झालं आणि कळमकरांना कुठेतरी आता संघर्ष करावा लागला अशी परिस्थिती होती. मात्र आपण कालची घटना बघितली तर तुम्हाला जाणवल की भानुदास कोतकर यांची काल नगर जिल्ह्यात एंट्री झाली. त्यानंतर केडगावमध्ये एक वेगळंच वातावरण पाहायला मिळालं. संदीप कोतकर यांनी देखील आपले प्रोफाईलवरची चित्र बदलली, अभिषेकला समर्थन दिलं. त्यानंतर कुठेतरी एक टफ फाईट पुन्हा एकदा नगर शहरामध्ये पाहायला मिळाली. असं असलं तरी पण एकंदरीत आपण एक विकास कामांचा आढावा घेतला. नगर शहरात जी आजवरती रस्ते झालेली नव्हती, अनेक जी प्रलंबित कामं होती, या सगळ्या कामांचा लेखाजोखा मांडला तर कुठेतरी जगतापांचं पारडं आजही जड आहे असं तरी एकंदरीत आज तरी वाटतंय. मात्र आता निकालानंतर काय असेल ही परिस्थिती आपण आजही सांगू शकत नाही. मात्र विकास कामांच्या अनुषंगाने जगतापांचं पारडं जड आहे हे तरी आताच.
हे तर मान्य करावं लागेल की रस्ते विकास हे तर त्यांचं व्हिजन 2029 ह्या गोष्टी आणि केलेले विकास कामं याच्यावर मतदार किंवा सर्वसामान्य लोक जनताचा जो काय आहे तो म्हणतात, पण या त्याच्या विकास कामाबद्दल तू काय सांगशील, कसं मतदान?
आता विकास कामांचा अनुषंगाने विचार केला तर जो नगर शहरामध्ये उड्डाणपुलाचं बी जे काम राहिलेलं होतं, शेवटी खासदार आणि आमदारांनी एकत्रित येऊन अनेक ठिकाणी आपण बघू शकतो की खासदार असो किंवा आमदार असो की नेत्यांचं एकमेकाशी पटत नाही, त्यामुळे विकास कामांना खीळ बसते. मात्र या ठिकाणी असं झालं की जयवीरूच्या जोडीसारखं त्यांनी एकत्रित येऊन उड्डाणपुलाचं काम मार्गी लावलं, त्यामुळे कुठेतरी वाहतूक कोंडीचा सामना आता नगराला करावा लागत नाही. त्यानंतर अनेक ठिकाणी जे रस्ते अत्यंत खड्ड्यांनी भरलेले होते, खड्डे झाले होते, त्या रस्त्यांवरती अशा पद्धतीने सध्या कामकाज चालू आहे की जे पुढील भविष्यात 10 ते 15 वर्ष पद्धती एकदम टणक आणि कणखर असतील या पद्धतीने. त्यानंतर अनेक ठिकाणी बस असो किंवा बस स्थानकं असो, विविध विकास कामं असो, या सगळ्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी त्यांचे ऑलरेडी कामं चालू आहेत. मात्र विकास कामांच्याच अनुषंगाने आपण निवडणूक ही विकास कामांवरती केली जाते, ना की कुठेतरी भावनात्मक असो किंवा फक्त आश्वासनात्मक. त्यांनी त्यांच्या विकास कामांचं व्हिजन देखील स्पष्ट केलेलं आहे. त्याच पद्धतीने समोरील उमेदवार आहेत. मात्र आत्ताच्या घडीला आपण जर विचार केला तर मला असं वाटतं एकंदरीत की जगतापांचं पारडं जड आहे.